नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांनी बाजी पलटली, भाजपाला मोठा धक्का. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. भाजपचे नेते समरजित सिंह घाटगे यांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी देखील पक्षप्रवेश केलेला आहे. यामुळे भाजपाला एक मोठा धक्का बसलेला आहे. यानंतर शरद पवारांनी अजित पवार गटाचे नेते हसीन मुश्रीफवर टीका केलेली आहे. आम्ही कागल तालुक्यातील काही लोकांना साथ दिली, मोठे केले, पण संकट काळात सोबत राहण्याऐवजी ते पळून गेले. त्यांचा आता हिशोब करायचा आहे. कागलकरांनी समरजित सिंह राजेंना निवडून द्यावे. विधानसभेला त्यांना निवडून दिल्यानंतर मी त्यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी देईल. असे प्रकारे शरद पवार यांनी नक्कीच भाजपाला एक मोठा धक्का दिलेला आहे. बड्या नेत्याला आपल्या पक्षात घेऊन थेट त्यांना मंत्री बनवण्याचे आश्वासन त्यांनी जनतेसमोर दिलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यामुळे नक्कीच भाजपाला एक मोठा धक्का बसलेला आहे का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला पाहता? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.